नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, डबल ओ अकॅडमी आता महाराष्ट्रातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी एक स्कॉलरशिप परीक्षा घेऊन येत आहे. ही स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस, यालाच आपण M S T exam दोन हजार चोवीस असं देखील म्हणू शकतो. मग मित्रांनो, ही स्कॉलरशिप परीक्षा देत असताना या स्कॉलरशिप बाबतचे संपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. यासाठीचे स्कॉलरशिप परीक्षा ही नेमकी काय आहे, या स्कॉलरशिपचे फायदे काय आहेत, ही स्कॉलरशिप परीक्षा देत असताना नक्की कोणत्या विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील किंवा या स्कॉलरशिप परीक्षेसाठी नेमका अभ्यासक्रम काय आहे, अशा सगळ्या माहितीचे सविस्तर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे. मग मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचंय की जेव्हा विद्यार्थी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजेच M S T दोन हजार चोवीस ही परीक्षा देतील तेव्हा विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया कशी असेल, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस काय असेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग मित्रांनो, जेव्हा तुम्ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजेच M S T दोन हजार चोवीस ही परीक्षा द्याल तेव्हा यासाठीची सिलेक्शन प्रोसेस काय असेल हे देखील माहीत असणं आवश्यक आहे. मग बघा, ही परीक्षा तुम्हाला दोन टप्प्यांमध्ये द्यायची आहे. राऊंड वन हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने द्यायचा आहे, तर राऊंड टू तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने देता येईल. आता यामध्ये जेव्हा टप्पा एक म्हणजेच राऊंड वन तुम्ही ऑनलाईन स्वरूपात द्याल तो कधी असेल तर सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. मग टप्पा एक मध्ये प्रत्येक वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थी टप्पा दोन साठी पात्र असतील. ठीक आहे, म्हणजे जो राऊंड वन होणार आहे कधी, सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेत जो राऊंड एक होणार आहे या राऊंड एक मध्ये तुम्ही काय करू शकता किंवा याच्यात जे विद्यार्थी परीक्षा देतील त्या प्रत्येक वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थी टप्पा दोन साठी पात्र असतील. असे एकूण वर्ग मग पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी व दहावी इयत्ता चौथीचे विद्यार्थी देखील गट अ मधून ही परीक्षा देऊ शकतात.
बघा, मग या एकूण विद्यार्थ्यांमधून किंवा या सगळ्या वर्गांमधून एकूण आठशे विद्यार्थी टप्पा दोन मध्ये पात्र होतील. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक वर्गातून दीडशे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. उदाहरणार्थ पाचव्या वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थी टप्पा दोन साठी पात्र असतील, तर सहाव्या वर्गातील सुद्धा एकशे पन्नास विद्यार्थी टप्पा दोन साठी पात्र असतील. मग असे इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रत्येक वर्गातील दीडशे विद्यार्थी हे टप्पा दोन साठी पात्र असतील. मग मित्रांनो, राऊंड टू मध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील किंवा राऊंड टू साठी जे विद्यार्थी क्वालिफाय होतील अशा विद्यार्थ्यांना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच रविवार, वेळ सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेमध्ये हे क्वालिफाय झालेले विद्यार्थी राऊंड दोन मध्ये घेतली जाणारी ही परीक्षा देऊ शकतात. आता ही परीक्षा ऑफलाईन आणि ऑनलाईन असेल. ठीक आहे, या परीक्षेचं वेळापत्रक वेबसाईट किंवा व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कळवले जाईल. मग यामधून स्कॉलरशिपसाठी प्रत्येक वर्गातील पंचवीस विद्यार्थी पात्र असतील, म्हणजेच एकूण सहा वर्गातील दीडशे विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिली जाईल. ठीक आहे, मग ही स्कॉलरशिप देताना तीन प्रकारात ही स्कॉलरशिप दिली जाईल. एक म्हणजे गोल्ड स्कॉलरशिप, ज्याच्यामध्ये एक विद्यार्थी प्रति महिना तीन हजार रुपये असे एकूण चोवीस महिने म्हणजे दोन वर्ष असे बहात्तर हजार रुपये या विद्यार्थ्यांना किंवा गोल्ड स्कॉलरशिप मध्ये मिळतील. दुसरी म्हणजे सिल्वर स्कॉलरशिप. आता इथे कसं तीन विद्यार्थी असतील, प्रति महिना एक हजार रुपये असे एकूण चोवीस महिने म्हणजेच दोन वर्ष चोवीस हजार रुपये विद्यार्थ्याला मिळतील. आणि ब्रॉन्झ स्कॉलरशिप म्हणजे एकवीस विद्यार्थ्यांना प्रति महिना पाचशे रुपये एकूण चोवीस महिने म्हणजे दोन वर्ष असे बारा हजार रुपये स्कॉलरशिप मिळेल. मग मित्रांनो, ही होती या महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षेसाठीची निवड पद्धत. आता याबाबत तुम्हाला काही शंका असल्यास किंवा अधिकचे प्रश्न असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. Thank you.